आता पंच वाटेल असं म्हटल म्हटल जवळजवळ फिफ्टी फाय घरांचे प्रत्येकाच्या घरांचे गेला आणि तेन लेक क्रॉस जाते आणि आडपयचे जे हा सिग्नेचर घेता ते माझेकडे असं ते सिग्नेचर घेता माझेकडे असं हांगच्यान जर जवळ जवळजवळ चौदा घरांचे लॉस झाले असा सगळ्यांची सिग्नेचर मारलेली असा हा चौदा आणि एकटी ती घराकडे ना तिची टीव्ही गेलेली असा सगळ्यात चोड्या जणांचे टीव्ही फ्रीज टीव्ही फ्रीज इंडक्शन हे सगळ्यांचे गेल्ले असा आणि हे कालच इश्यू हो इशू आम्ही हे करीत असा म्हटलं हे फेस करीत असा कितकेशे दीस झाले ना पाऊस पडता एक जाता सोड गजाल पण जी सानी दिसांनी जे दिसांनी सुद्धा हे चालूच असता ओवरफ्लो जावं शॉर्ट सर्किट हे चालूच थंय त्या लागून कितके जणांचे सिंगल सिंगल घराचे खूप जणांचे किती ना किती तरी वचत असतं आता मेन म्हणल्यार ही जी कॉन्स्टिट्युएन्सी येता ती खास जो आमचो एम एल आसा सुदीन ढवळीकर पॉवर मिनिस्टर आसा, ते हातच्या ही हे येता डिपार्टमेंट कडेन आसा पूण अजून थंय काय केले ना साधे ट्रान्सफॉर्मर बदललेले ना सब स्टँडर्ड काम जाता थं कोणी हे केन्ना फोन केला फोन फोन के घेयना फाटल्या सा तेच जे सेम जातले की वायर कट जाऊन पडटा शट जायना लाईट आ, तेना दोन कौना -कौना एक एक ते दोन गायो आणि एक कुत्रो मेल्लो पण थं जर लोकांचा कोण मनशाचा हात तो समको आणि हे जात म्हटलं हळू जाताली गावात आणि हे कांयच पडलेलं ना त्याच्या काकान जसं म्हणले आमच्या गावात येत ना येणार त्याचे कोणा कोणा धाडटा आणि हे करता हे तरी बंद जर कियाक लॉस झालं ते लोकांच्या प्रत्येकाची ती जर आता ती घरात एक एक लाख सुमारे लॉस झाली असा असे प्रत्येकाचे घरात जल्ले असा आता लॉस बेर कोण करतलो हांगा सगळ्यांनी हात वयर काढले की झाले ते हे जायना प्रत्येक वेळा तेच चालू असतं थंय मडक म्हणजे कोणा धमकी दिवप कोणा हे करप आपले आपले हे म्हणून करून दाखवता हे तरी बंद हो लॉस आम्ही मेळ्या शिवाय आम्ही फाटी सरचे ना पहिली म्हणल्यार आणि ढवळीकर बाबा तुकाय सांगता की आम्ही हे आता एसिस्टंट इंजिनियर असा ते दिल्ले असा ईक एक लॅटर व केलं असा चीफ इलेक्ट्रिकल इंजिनियर तेका, तेका चीफ सीईक वतले मागीर पजे सीईक आम्ही जाय पडलेले असेंब्लीनूय काढतलो इशू तू काढटले तू बरे झाले आम्ही तुका सपोर्ट करता त्या टायमार पण लॉस लोकांक जाला प्रत्येकाक तुझी पाचशे रुपया हजार रुपयाचे ते लॉस ना हो एक एक दोन दोन लाखाचा लॉस सगळ्यांक सगळ्यां बरे भशन दिवचो आणि हे जे किती असं किया पहिली पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट आशिले ते पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटात अशेच घट्टण झालेले त्यांना आम्ही ते त्रास काढताले उदक म्हटे नळ म्हणता ते, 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 ते तो ते सांगत असं ते योच ना जयक्रिष्ण शिरोडकर म्हटलं त्यांना शिरोड्या कॉन्स्टिट्युएंसीत आशिले त्यांना जे काम झाले ते अजून बरे काम ना म्हणजे कसं तरी डेव्हलपमेंट करता तुम्ही हो विचार विचार कर आता तुमचे जे म्हटले ते जाणटेपण येण येश लास्ट करत तरी कित तरी बरे म्हणून झाला आणि लोकांकूय सांगता आता था, ना कित्याक आयज जे घडला ते फुडें फुडें चालूच राहतले आयज सगळे जणांचे म्हणून सगळे एकठांय एक सगळे जाणां सायन मारले कोणाक कोणाकडे जातले तेन्ना कोण येऊचे ना आणि असे घडलेलें असा ते तो एक हो तो अंकल असा त्याचे सगळे घरातले सेबी घरातले ते सगळे हे गेले ते अजून बरे लॉस हे जातले ना आमी आवाज करतले आणि फुडें आवाज उठयतले कित्याक हे लॉस जाता रात्री दोनांक तिनांक लायटी वयता स वरां लायटी असना नोट करून दल्ला सगळे स स वर लाईट वस तसं काय फुडे सातांगेली लाईट नवांग येतात मागीर परत सांची तिनांक चारांक लाईट वयता पय मेन म्हणजे फोन घेयना कोण सो आज तुम्ही येल्ले हंगासर एक तुमका इंजिनियर हंगासर एक्चुली काल हांगा फोन केल्लो आणि काल एक्चुअली काल जेव्हा आम्ही फोन केल्लो रोखडेच इंस्पेक्शन जाऊक धा लाख पंधरा लाख लॉस म्हणजे बारीक लॉस न्ही रोखडे त्यांच्या थं साडे पाचांक सुमार इन्सिडंट घडलेलो साडे सात बरे कोण येऊन हा जेव्हा घराकडे पावलो तेव्हा हा कॉल केलो सूरज हे आशिल्लो गावडे आशिल्लो काय कोण तो तिथे फोन केलो तो म्हणजे आपल्याचे किया म्हणजे हा तू येऊ जाय म्हणून हा फुल टाईम ड्युटी तुझी तू येई म्हणजे हात वर काढपा शकना आम्ही एम एल ए का नाही फोन करू पाहिजे आणि ते कोण थोडे जण त्याच्या पायाकडे वयता ते त्याच्या पायाकडे वचून आम्ही ते, ते, ते करू शकत आम्ही कायद्यान झगडटा हांगा हे सगळे लॉस त्यांच्यानी आता इन्स्पेक्शन जावपा जाय बेगी बेगीन मागता इन्स्पेक्शन जावपा जाय म्हणून ते लोकांची फ्रीज लॉस झाला हो ते फ्रीज आता रोखडे त्यांना रोखडे दिवप जाय हातून मेनली वार्ड नंबर सिक्स आणि सेव्हन वार्ड नंबर सिक्स आणि सेव्हन आडपय दुर्पाट पंचायतीचं वार्ड नंबर सिक्स आणि सेव्हन मेजर लॉस झाला सांगते कित्याक ते सायडच्यान तेंच्यांनी लायट उडयल्ली कितें कटी कटींग करता म्हणून आनी मेन म्हणल्यार पर परत परत जाता हांगा हांगा येयल्ल्या दिसाक स स वरां चार चार वरां लायट आसना आनी खास करून खास मॅसेज जी सुधीन दवळीकाराक आसा तूं पावर मिनिस्टर एक कितें तरी बरें करून आम्ही पीडब्ल्यू डी पळले कितके खालचे दर्जाचे काम आणि कितें जातालं ते पळयलां आता तूं हे रस्त्याचे डांबरीकरण केलं पळयलां कशें कसे तें ते जाय जाल्यार एक्सपोज करपा जाता सारकी टेप आणि हे घेवन एक्सपोज करपा जाता आनी पावसान करतले काम कितकीच सोडतले खबर ना कित्याक फाटली णव वर्सां आम्ही हे भोगिता रस्त्याचे गाड्यांचे बॅकबोन हे बोन आणि रस्त्याचे गाडो सगळ्या मोडलेलो असतात हे इलेक्ट्रिसी डिपार्टमेंट घेतलं ते तरी हे कर आणि दुसरी गजाल जे आमच्या हंगा ए बसलेले असा ते कडेन एक भिता न सांग तो फोन रिसीव करिना आणि फोन रिसीव करपा फाटले त्यां कारण सांगलेलं असं की आता कसली कामं करता पण त्याचेकडे किती एक वेळ भरगो खातीर तो त्या खातं सांगता तुम्ही भिता एक आम्ही एक थंय सांभाळते आम्ही कडेन एक जे एक मेळटा प्रत्येकाचो रिपोर्ट घेता आणि आमी जो विरेश बोरकर आसा आमचो एम एल ए थंयच्यान सगळो रिपोर्ट घेता आणि त्याने थंच्या सगळे जे जे एसी बी लागतकीर मातसो फ्लो जाय पडटा तेन्ना ट्रान्सफॉर्मर चेंज करून घेऊ ट्रान्सफॉर्मर हा चेंज केले वीस वीस वर्सां ना त्या लागून हो प्रॉब्लेम जाता आणि त्यांना सांगता की तुम्ही भियो नसताना थोडे त्याला रिपोर्ट दिया बाबा ना पहिले असेंब्ली येतात आता आले हे तुमची नावं घेऊन ती असेंब्लीन आम्हाला काढपा देऊ नका अंडरग्राउंड केबलिंग हा पावसा वेळी जातले कंप्लीट दिसतात जावचेच ना रे जावचेच ना कित्याक आज जो आम्ही आता साठ वर्सां पळयता हा अजून पर्यंत त्यो ज्यो पण वायरी पण वयल्यान सरयो घातलेल्या त्यो खं खं तुटून पडत असतात ते हे झालं पीठ झालं त्या सरयांचे त्यो सरयो काय बदली ना आणि ते व्हायर अंडरग्राऊंड गेला आयज म्हणजे तो केवल शॉर्ट झाला तो म्हणतात आणि किती झालं असे करून करून आता जशी आमच्या जर सांगला ते बरोबर असा कित्याक की अंडरग्राउंड जर तुम्ही केलं तेवय तर तुमचे आता बरोबर जायना म्हणजे आम्ही असे उपासमार काढपासे कोणाचे हॉटेल आहात जे चलता ते सगळे माझे हॉटेल असा आम्ही किती केलं जे आमक सगळे पेड्ड्या करून पाव बी घेतात ते काढून बाहेर उडोवचे पडतात जर आमक ला भाजी बिजी करतो को ते कोणाकडे घालतो ते सुद्धा घालूक मेना सारखे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आमच्या आडपै दुर्बार अंडरग्राऊंड केबलिंग बरे याद केले आता अंडरग्राऊंड केबलिंग घालताना ते फक्त लेबर असते त्यांचे लेबरा बरोबर केंजिनियर येणार जेई येणार फाटल्या दिसांनी जेव्हा उणीर काम चालू असले थंय स्पोर्ट झाला अकस्मात हो त्या टायमार आता हे दिसून जर पळयता स सात एक्सिडंट झाले जर इलेक्ट्रिटीचे ते झालं स्पोर्ट्स ते भारसळे वाटवले पण असे जर जाता त्यांना तुम्ही जर कोण प्रेझेंट ना जर कसे जातलं आणि फाल सकाळी अंडग्राऊंड केबलिंग करतो तुम्ही थंच्या इशू आता तो तुमच्याकडे सॉल्व ना आता आता हांगा जर पळता परत परत त्यात त्या जाग्यार खोणीत असतात ते एसटीपी म्हणजे एसटीपी त्या जाग्यार खोणीत असता अंडरग्राउंड केबलिंग हा सेम इश्यू असा परत परत तेच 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 हे ते ते करीत रस्तो करता थंय फोडून उडयता हे खंय तरी बंद जावपाक जाय वीट येयली सारकी लोक प्रत्येक जाणांक वीट येयला हे पय हे तेजे अगेन्स्ट पय सायनी अगेन्स्ट म्हणले तेंकां लागून सायनी मारलेले आसा सगळ्यो फिफ्टी फायव्ह जाणांचे दुरपाट केल्ले आसा ओवरऑल so, ओवरऑल no? ओवरऑल परिस्थिती कितें आसा म्हण खंय मतदारसंघाची खंय yeah. ताळतंत्र नासतना म्हणजे केबलिंग सुद्दां चलता पळय जे कोण वेवस्थीत मनीस ते डिपार्टमेंटाचो मनीस जे कोण भायले कॉन्ट्रॅक्टर हाडल्यात आणि ते काम करपाक सोडल्या पळय त्यांना टाळतंत्र काय ना ते व्यवस्थित असे काम करता असे काय ना आणि गोयभर सुद्धा असोच प्रकार इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट चाललेला असा हे सर्रास सगळ्यांना दिसता पण आज खरी दबावाखाली मोडक मतदारसंघातून सुद्धा दबावा खाली, खाली लोक उल म्हणजे आज लोकांनी सुद्धा बाहेर सरपाची गरज असा आज हो टॅक्स पेयरचं पैसो खरी नाका दृष्टीन विल्हेवाट लायता म्हणजे खरी कोणाची तरी वयता वय अशे म्हणून सांगता त्या इवन ते केबल सुद्धा म्हणतात त्याची कॉलिटी ऑफ स्टँडर्ड कॉलिटी म्हणतात पण ती रेटीन नॉमिनल असॉमिनल तो म्हणजे स्टँडर्ड कॉलिटीचं घातला असतो केबल म्हणजे हे कोणाचे काळ तंत्र चेकिंग हे ते कोणाचे आणि अस्तव्यस्त सगळे केबल पडलेले असं म्हणजे आज तुम्ही पळले म्हणजे फुडल्या वर्ष जातले काय कोणी क्वेश्चन केले हे फाटले आणि फुडली दोन चार वर्सां सुद्धा केबलिंग कंप्लीट जाऊपानं असं तरी चित्र दिसता सो तुम्ही हे व्यवस्थित हायलाईट लावपा जाय आणि कन्सर्न जे कोण असा अधिकारी जाऊ सीएम सुद्धा असा हेचे कडे फोटो पोचपाक जाय देव बरे करून मुद्दम टार्गेट केले दिसतात तुमच्या एरियेत टार्गेट असे नाही ते स्टँडर्ड काम चालू असतं थंय तुम्ही पहिल्यारच कळले त्याने जसं सांगले पण आता हा उलयना लोक लोकल उलयता सगळे सबस्टँडर्ड म्हणजे वायरी असता पण त्यो तरी असता मागीर तेंच्यांनी हांव म्हणलें तशें ट्रान्सफॉर्मर चेंज ए, आ, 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 हो ना टार्गेट अशें ने मुद्दम जाऊन अशा तुम्ही येऊन पळले चल फायट के आयच्या दिसून जे आयच्या दिसा त्यो पळयात सोरं कित हे सांगता ते खरें काय खोट बरें कित्याक आमी पात्रांव म्हाजो हांव पात्रांव म्हटल्यार पंचवीस तीस वर्सां आसा सुदीन ढवळीकरटल्या तीस पंचवीस वर्सं असा पण हा त्या आक्षेप असं हाडिना पण हे त्याने काम थंडी पळचे ते पळचे की जे त्याच्या फाटल्यान पळय जे फाट पळय ते कुत्रे पण धावता पण नू त्यां हाडू नाका तू यो आनी पळय तू यो आनी पळय हे सांगता ते खरे का खोटे पैसे मेळटा न्हू ते पैसे त्यांच्या बॉल्स पडले म्हणजे ते वगे पडटा तू स्वता यो आनी पळय ते जे, रोहन देवळा कडेन परत एक पावड मार हेच रोंदा देवळा कडेन घराणे घालून तेका दिवपी हांव देवाचे तुझे बरें जावचें आणि आमचे लोकांचें बरें कल्याण तुवें करचें म्हणून जर तर तो थंय त्या देवळा कडेन येवन लक्षूत मारिना कितें ताजे पयलीं थंय शिशळ मेलो कशें कितें मुखर आतां आता फॉलोअप म्हणल्या नेक्स्ट वयतले लेटर सीईक वयतले जाय जाल्यार एमएलएक दिले तेणे खरे कन्सर्न डिपार्टमेंटाक थंय धाडूंक जाय आशिल्ले पण धाडून अजून पर्यंत आम्ही जेव्हा येले तेव्हा कोण धाडू नाशिल्ले एई हांगच्यान दुसरे कडे गेला येते व्हडले लॉस म्हणल्यार एक्च्युली येवपा जाय एटलिस्ट हांव जेव्हा फोन केला तेव्हा तेका कळा तो बी ए तो म्हणून आपल्याक खबरूच ना तुका सांगपा जाय न्ही हेंच्यानी कोणे तरी डेडलायन बी कितें दिता तुम्ही डेडलायन म्हणल्यार आता पयली पळयतले आमी पूण एसेंब्लीन जर तो करिना जाल्यार एसेंब्लीनूय हो आवाज उठयतले आमी कित्याक लॉस तो बारीक लॉस ना हो खरो व्हडलो लॉस आनी गोयभर हलपासले असं लॉस असतो सगळं या प्रत्येक एक एकदा इंडिव्हिज्युअल फायट जाता पण त्यांना त्यांना का कायच मेळना पण हे फावटी सगळ्यांचं केला के सगळे जण लोक उठलेले असा प्रत्येक जणांनी प्रत्येक जणांनी हा सायन मारलेले असा दुर्वटच्या त्या पंचान फिफ्टी फाय जणांची सायन घेतलेली असा सगळ्यांचं लॉस असे सेम बरलेल सगळ्यांनी सबमिट केला आमचे आडपैसे माझे हा जवळजवळ चौदा असा एकटी घराकडे नाशिली त्यांची हा सांन घेऊन आणि ती कि मेळ्या शिवाय बरं ते बरोबर त्यांची टीव्ही गेल्या खेळ पण हा चौदा पंधरा सगळं आणि लॉस दिसता तो ती जवळ जवळ एक लाखाचा लॉस झाला एक लाखाचा शुअर फिफ्टी थाउजंडा त्यांचा एक फ्रीज गेला नऊ वाढलेला फॉर्टी फाय थाउजंड एसी गेला मागीर तो एन्ड्रू म्हणून असा त्यांच्या वीस हजाराचं फ्रीज गेल्लो असा मागीर इंडक्शन तर ऑलमोस्ट खूप जणांचे गेल्ले असा बल्ब उसळून पडले सगळ्यांचे आणि मेन किती असा ते एक हे करपात होतं की फाल सकाळी जीवित आणि जाऊची न्ही तुम्ही जेव्हा फाटल्या फावटी कव्हर केले तेव्हा गोरवा मेल्ले एक वेळ मनीसूय मरपा शकता ते टायम आणि ट्रीप जायना मेल्ले ना ते पाटी तुम्ही तुणी घेतलेले पळय ते थंय त्यो सोरी अजून त्याच्या पहिला असतील त्याच्या आणि आणि सकल देवल्या पूण त्यांना हाडून दाखयल्यार सुद्धा ते थंय एक्शन घेयना आता ते किद्या एक्शन घेयना की अरुणात लागून हे मुद्दम सरय जमनी ते कोण काय हांव तुका सांगू शकना म्हाजी माझी खोप ख पोना आणि जर तर चड जर जाय तर माझी खोप वयतली काल ट्रीप जर जाल्यार इतको लॉस ना काल ट्रीप जाऊ ना फुटवून आज मडक मतदारां चडशे लाचार झाले आसा